हॅलो एव्हरी वन वेलकम टू एस पीज इंग्लिश वर्ल्ड युट्यूब चॅनल आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे रोजच्या बोलण्यात येणारी इंग्रजी वाक्य चला तर मग सुरू करूयात आजचं आपलं पहिलं सेंटेन्स आहे शी डिंट वॉन्ट टू टेल यू शी डिंट वॉन्ट टू टेल यू मीन्स तिला तुला सांगायचे नव्हते तिला तुला सांगायचे नव्हते शी डिंट टू टेल यू ही सेड ही वुड हेल्प ही सेड ही वूड हेल्पस तो म्हणाला की तू आम्हाला मदत करेल ही सेड ही वूड हेल्प अस वॉट डीड यू टेल हिम वॉट डीड यू टेल हिम तू त्याला काय सांगितलेस व्हॉट डीड यू टेल हिम वी शूड गो देअर वी शूड गो देअर आपण तिकडे जायला हवे वी शूड गो देअर डोंट do ब्लेम का मी आय डेंट डू एनीथिंग डोंट ब्लेम मी आय डेंट डू एनिथिंग मला दोष देऊ नका मी काहीही केले नाही राम हॅड गॉन फॉर अ वॉक राम हॅड गॉन फॉर अ वॉक राम फिरायला गेला होता राम हॅड अ गॉन फॉर अ वॉक बेटर टाईम विल कम बेटर टाइम विल कम चांगली वेळ येईल बेटर टाइम विलकम आय एम इन ट्रबल आय एम इन ट्रबल मी अडचणीत आहे आय एम इन ट्रबल आय नीड टू स्पीक टू यू अर्जंटली आय नीड टू स्पीक टू यू अर्जंटली मला तुमच्याशी तातडीने बोलायचे आहे आय नीड टू स्पीक टू यू अर्जंटली आय डोंट नीड यू एनिमॉर आय डोंट नीड यू एनिमॉर मला आता तुझी गरज नाही आय डोंट नीड यू एमॉर आज सून ॲज पॉसिबल आज सून ॲज पॉसिबल शक्य तितक्या लवकर आज सून ॲज पॉसिबल आय नीड टाईम टू थिंक आय नीड टाईम टू थिंक मला विचार करायला वेळ हवा आहे आय नीड टाईम टू थिंक ही लुक्स लाईक हिज फादर ही लुक्स लाइक हिज फादर तो त्याच्या वडिलांसारखा दिसतो ही लुक्स लाइक हिज फादर व्हॉट आर युअर प्लान्स टुडे व्हॉट आर युअर प्लान्स टुडे आज तुझे काय नियोजन आहे व्हॉट आर युअर प्लान्स टुडे नेहाज हेअर इज लॉंग अँड ब्युटिफुल नेहा हेअर इज लॉंग अँड ब्युटिफुल नेहाचे केस लांब आणि सुंदर आहेत आय have हॅड माय लंच आय have हॅड माय लंच मी माझे दुपारचे जेवण केले आहे I have had my lunch. I know everything. आय नो everything. मला सगळं माहीत आहे आय नो me टेल मी Tell टेल मी truth. मला खरे सांग टेल मी दुथ आय एम टॉकिंग टू यू आय एम टॉकिंग टू यू मी तुझ्याशी बोलत आहे आय एम टॉकिंग टू यू दे विल हेल्प दे विल हेल्प ते आपल्याला मदत करतील दे विल हेल्प ही वर्क्स ऍट नाईट ही वर्स ॲट नाईट तो रात्री काम करतो ही वर्क्स ऍट नाईट वॉट ही सेड वॉट ही सेड तो काय म्हणाला वॉट ही सेड डू इट राईट नाव डू इट राईट नाव आत्ताच्या आत्ता कर डू इट राईट नाव आय एम जस्ट आस्किंग आय एम जस्ट आस्किंग मी सहज विचारत आई एम जस्ट आस्किंग आई विल बी ऑन टाइम आई विल बी ऑन टाइम मी वेळेवर येईन. आई विल बी ऑन टाइम